शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil पदावरनं पायउतार झालेले आहेत आणि आता Shashikant Shinde यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे. दरम्यान Jayant Patil यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला हे वृत्त म्हणजे खोडसाळपणा असल्याचं स्पष्टीकरण पक्षाचे ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिलंय. बघूया.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या जागी पक्षाने Shashikant Shinde यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. मात्र जयंत पाटलांच्या राजीनाम्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील संभ्रम समोर आलाय. कारण याबाबत आपल्याला कल्पना नसल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय. Jayant Patil साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या राजीनाम्याच्या बातम्या प्रसारित होणं हा निव्वळ खोडसाळपणा आहे. पक्ष एका नियमानुसार आणि शिस्तीनुसारच चालत असतो.
जी माहिती तुम्हाला मिळाली ती माहिती मला मिळालेली नाही. पक्षाची काही पद्धत असते, काही सब म्हणजे आमचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, आमचं स स्वतःचं जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्याच्यानुसारच पक्षाची बैठक होईल. पक्षाची बैठक होऊन मग त्याच्यात निर्णय घेतला जाईल आणि निर्णय जाहीर होईल. Shashikant Shinde होणार आहेत हे तुमच्याकडनं कळते, मला काही कोणी सांगितलेलं नाही आजपर्यंत. हे पक्षाच्या बैठकीत ठरतो, असं अशा चर्चेत कधी ठरत नाहीत. पवार साहेब, Jayant Patil साहेब, आमचे बाकीच्या जिल्ह्यांमधले ज्येष्ठ सदस्य यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन नंतर मग हे सगळं हा प्रोसिजरचा भाग आहे.
पंधरा तारखेला आमची मीटिंग मुंबईला ठेवलेली आहे आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत. त्यामध्ये पाहू काय होतं. अद्यापर्यंत अशी कुठली घडामोड नाही.
शशिकांत शिंदेचं नाव पुढे येत आहे,
नाव कोणाचं पुढे येतं कोणाचं नाही येतं याबाबत मला तरी काय अधिकृत माहिती नाही, पण याचा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय ताई असो, आताचे प्रांताध्यक्ष Jayant Patil साहेब असो, यांना अधिकार असणार आहे.
पण तुम्ही तुम्ही म्हणता नवीन जबाबदारी जर मिळाली पक्षामध्ये संघटनेत तर काय तुमची भूमिका राहील?
तर शेवट पक्षाची जबाबदारी मिळू किंवा नाही मिळू यापेक्षा आपण पक्षासाठी काम केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासाठी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची इच्छा व्यक्त केली होती. दहा जूनच्या वर्धापन दिनानंतर तीन चार दिवसातच जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा शरद पवारांकडे सुपूर्द केला होता. आता पक्षाचे सर्वेसर्वा Sharad Pawar प्रदेशाध्यक्षपदाच्या खुर्चीवर त्यांच्याच तालमीत तयार झालेल्या शशिकांत शिंदेंना बसवणार आहेत. येत्या पंधरा जुलैला शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक होणार असून त्यावेळी Shashikant Shinde प्रदेशाध्यक्षपद स्वीकारणार असल्याचं बोललं जात आहे.
Shashikant Shinde एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार तीन मध्ये साताऱ्याच्या जावळी मतदारसंघातून आमदार झाले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये साताऱ्याच्या कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेवर गेले. दोन हजार तेरा मध्ये जलसंपदा मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. दोन हजार वीस मध्ये विधान परिषदेवर वर्णी लागली. दोन हजार चोवीस मध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उदयनराजेंकडून पराभव झाला. तर दोन हजार चोवीस मध्ये कोरेगाव मतदारसंघातून पुन्हा पराभूत झाले.
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा.
जयंत पाटलांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. Shashikant Shinde हे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत राष्ट्रवादी पवार.
झाले, मला काय कल्पना नाही. ते तर ती तुमची बातमी असेल, अजून मला माझ्यापर्यंत तर नाही.
दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांसह चाळीस आमदार भाजपा शिवसेनेसोबत सत्तेत सहभागी झाले. तर जयंत पाटलांनी आपली निष्ठा कायम ठेवत शरद पवारांची साथ सोडली नाही. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर वारंवार त्यांच्या नाराजीच्या बातम्या समोर येत होत्या. नव्या सरकारविरोधात त्यांनी आक्रमक भूमिका न घेतल्यानं त्यांच्याभोवती संशयाचं धुकं निर्माण झालंय. आता त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. पुढे काही वेगळा निर्णय घेणार का, अशा चर्चा सुरू झाल्यात.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून Sharad Pawar साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा- मिळालेली आहे. आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा. आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न. आता जयंत पाटलाची जी काय घुसमट होत होती ती आता थांबली असावी.
तर भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण जे आता प्रदेश अध्यक्ष झाले, मी आता त्या ठिकाणी आतापर्यंत होतो. ही प्रक्रिया आहे, त्यामुळे मला वाटतं यात काही नवीन नाही आहे. जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष होते, शरद पवारजी यांच्या पक्षाचे. मला वाटतं ही त्यांच्या पक्षातली प्रक्रिया असेल, यामध्ये मला काही फार राजकारण दिसत नाही.
प्रदेशाध्यक्षपदासाठी रोहित पवार, राजेश टोपे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाडांची नावं आघाडीवर होती. पण आता शरद पवारांनी धक्कातंत्र वापरत Shashikant Shinde यांचं नाव पुढे आणलंय. शशिकांत शिंदेंच्या रूपानं अनुभवी, मुत्सद्दी, कार्यकर्त्यांशी थेट कनेक्ट, सामाजिक संघटनांचं नेतृत्व केलेल्या नेत्याला प्रदेशाध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये वेगळा संदेश असणार आहे. Bureau report, Pudhari news.